हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्व घरातले सुद्धा काम आवरलेलं आहे आणि आता नाही म्हटलं तर अकरा वाजलेत. तर अन्वीच्या स्कूलमध्ये सुद्धा जाऊन आले, तिचा ओपन डे होता त्यासाठी. आणि अजून मी नाश्तासुद्धा केला नाही, फक्त पाणी पेलते. आणि तशीच मी सकाळची सर्व कामं आवरून पटपट अन्वीला घेऊन स्कूलमध्ये जाऊन आलेली आहे. तर आता थंडीसुद्धा खूप वाढले, तर आज चहा पिण्याचं मन झालं, तर म्हटलं चला आता आज अगोदर चहा बनवून घ्यावं, कारण जास्त करून चहा कमीच केलेला आहे. पण आता थंडीचे दिवस असले की चहा सर्वांनाच पिऊ वाटतो, त्यासाठी अन्वीसुद्धा म्हटले मम्मी मला चहा आणि दूध पाहिजे. तर मग आता दोघींसाठी चहा ठेवते. आजचा व्हिडिओचा टॉपिक जरा वेगळाच आहे. आता थंडीसुद्धा खूप कडाक्याची पडत आहे आणि ह्या थंडीमध्ये आपल्या शरीराची, आपल्या त्वचेची आपण कशी काळजी घेतली पाहिजे हेच ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. म्हणजे मी कशी काळजी घेते हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर पहिल्यांदा नाश्ता करायच्या अगोदर आता रोज सवय लागली, थंडी असू नाही तर उन्हाळा असू नाही तर पावसाळा, पण हे सब्जाचं बीचं जे पाणी असतं ना भिजवलेलं ते पितेच, कारण आता थंडीमध्ये तर खूप आवश्यकता असते हे सब्जाचं पाणी पिण्याची. कारण काय होतंय माहिती आहे का, आता थंडी वाढली आणि थंडीमध्ये आपण कमी पाणी पितो आणि त्यामुळे आपलं शरीरसुद्धा आतून डिहायड्रेट होतं. त्यासाठी मी हे सब्जाचं पाणी रोज नाश्त्याच्या अगोदर पित असते. अन्वीसुद्धा मागते, पण लहान मुलांना शक्यतो जास्त करून हे द्यायचं नाही दररोज, कधी तर ठीक आहे पण दररोज नकोच. तर आता मी हे पिऊन घेते आणि हे चवीला वगैरे एकदम मस्त लागतं. आणि ते जे बी असतात ना जे फुगलेले ते तर दाताखाली आले ना खूप छान लागतं खायला. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, आपल्या स्किनसाठी आणि वजन कमी होण्यासाठी सुद्धा हे खूप छान आहे. तर आता नाही म्हटलं तर दुपार झाले आणि मला सर्दी खोकला झाल्यामुळे चला म्हटलं आता थोडा वेळ आरामसुद्धा करावा. तर इथं अन्वीसुद्धा झोपलेली आणि मी सुद्धा झोपायला गेलती, पण काय मला एवढा खोकला लागलाय ना, झोपसुद्धा येत नव्हती आणि घशामध्ये एकदम असं खवखव होत होतं. त्यासाठी चला म्हटलं एक घरगुती उपाय करावा. अन्वीलासुद्धा खोकला आला की मी औषध वगैरे काही देत नाही, कारण जे औषधं असतात ना त्यासुद्धा केमिकल वगैरे असते सिरपमध्ये. त्यासाठी मी असाच घरगुती उपाय आणि ते आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. तर काय करते, थोडंसं मध घेते आणि मधामध्ये गरम पाणी मिक्स करून ते पिऊन घेते आणि खोकलासुद्धा एकदम असा घसा आपला थंड पडतो, खवखव होत नाही आणि लहान मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि हे आपल्याला तुम्ही आमोशापोटी पेलं तर अजून चांगलं आहे शरीरासाठी. पण आता मला खोकला लागलाय आणि मी आता सकाळी तुम्हाला सांगितलं की जे सब्जाचं पाणी आहे ते पिलते, त्यामुळे आता हे पिऊन घेते. त्यानंतर मग मस्त असा आराम केला, कारण रोज धावपळ आणि माझा ट्युशन वगैरे असतो, त्यामुळे आराम करायला दुपार दुपारचा अजिबातच टाईम भेटत नाही. त्यानंतर मग छान असा आराम केला दोन तीन तास आणि नंतर मग घरातलं सर्व काम आवरून, तर आता नाही म्हटलं तर आठ वाजलेत आणि स्वयंपाक वगैरे मी सगळं आवरून घेतला आहे. तर चला म्हटलं आज विकली जे Skin care करते मी ते तुमच्याबरोबर शेअर करावं. तर इथं अगोदर मी चेहरा अगदी फेस वॉश करून घेतलेला आहे आणि आता मी रेझर वापरत आहे. जे काही आपल्या स्किनवर लहान लहान केसाची लव असते ती निघून जाते. आणि हे बऱ्याच वेळा मी हे सुद्धा शेअर केलं आहे, तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई ह्यानी केस खूप जास्त येतात आणि जाड येतात, पण तसं काही नाही. हे मी दोन तीन वर्ष झालं वापरते, पण जेवढी आपली जशी पहिली ग्रोथ आहे तशीच नंतरसुद्धा ग्रोथ येते, जास्त येत नाही आणि कमीसुद्धा नाही. पण जे आपले केस आहेत ना चेहऱ्यावरची एकदम बारीक लव ती निघून जाते आणि आपण जे Skin care करतो त्याचा रिझल्टसुद्धा खूप छान भेटतो. फक्त हे यूज करताना एक काळजी घ्यायची, आपली स्किन एकदम टाईट पकडायची एका हाताने आणि एका हाताने जे रेझर आहे ते व्यवस्थित असं पकडून जिथं तुम्हाला पि पिंपल्सचा त्रास आहे तिथं तुम्ही हे रेझर फिरवू नका, नाही तर जास्तच पिंपल्सचा त्रास होतो. अगोदर मला पिंपल्सचा त्रास होता त्यामुळे मी फक्त साईड्सने रेझर फिरवायचे, पण आता चिकवरसुद्धा पिंपल्सचा पिंपल्स कमी झाले, त्यामुळे मी ह्यावेळेस चिकवरून सुद्धा इथे रेझर फिरवलेला आहे, गालावरून सुद्धा, कारण एकदम अशी बारीक लव असते आणि डेड स्किनसुद्धा एकदम निघून जाते हे रेझरने. आणि तुम्ही मेडिकलमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा हे भेटू शकतं. फक्त जिगजॅगवाले रेझर घ्यायचं, जेणेकरून ते आपल्या चेहऱ्याला कुठं कट वगैरे नाही लागणार त्यासाठी. तर आता स्वच्छ चेहरा धुतलेला आहे आणि त्यानंतर पुढची स्टेप आपण करूया. तर इथं मी क्लिन्झिंगसाठी दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध, एकदम असं थंड, थंड म्हणजे आता बाहेर ठेवलं तर दूध थंडच होते, कारण एवढी थंडी वाढली त्यामुळे. तर त्यानंतर मग एक कापसाचा बॉल घ्यायचा आणि त्यामध्ये डीप करून व्यवस्थित असं चेहऱ्यावर क्लिन्झिंग करून घ्यायचं, मसाज करून घ्यायची, जेणेकरून आणि खरंच खूप छान आपल्या चेहऱ्याचे क्लिन्झिंग होतं ह्या मिल्कने. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मिल्क हे आपल्या शरीरासाठी सुद्धा आणि त्वचेसाठी सुद्धा खूप छान आहे, ह्याचे काही साईड इफेक्टसुद्धा नाहीत. त्यासाठी तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकता. तर अशी छान अशी मी मसाज करून घेते चेहऱ्यावरती, जेवढी मला जमेल तशी मी मसाज केलेली आहे. एवढी काय व्यवस्थित अशी जमणारच नाही, कारण जसं पार्लरमध्ये वगैरे मसाज करतात आपल्या चेहऱ्याची वगैरे तसं काही जमत नाही, पण तसंच आपण थोडंसं ट्राय करायचं, जेणेकरून छान वाटतं, रिलॅक्ससुद्धा होतं. आठवड्यातून एकदा मी हे करतच असते. तर त्यानंतर मी डोळ्यालासुद्धा मसाज केले. तर आता इथं त्यानंतर मी स्टीम घेणार आहे. तर एक छोटासा असा स्टीमर आहे माझ्याकडे, खूप वर्ष झाले नाही म्हटलं तर दोन तीन वर्ष झाली आणि तो अजूनसुद्धा व्यवस्थित असा चालतोय. तर हा सुद्धा मी मेडिकल स्टोअरमधूनच घेतलेला आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे आणि अजूनसुद्धा म्हणजे व्यवस्थित काहीच प्रॉब्लेम नाही. तर पाणी घ्यायचं, जास्त करून तुम्ही साधंच पाणी यूज करू शकताय, जेणेकरून स्टीमसुद्धा चांगली लागते आपल्या च-, चेहऱ्याला. फिल्टर्स वगैरे पाणी नाही वापरायचं. तर आता अशा पद्धतीने मी स्टीम घेते पूर्ण व्यवस्थित अशा चेहऱ्याला. स्टीम घेतल्याने काय होतं माहिती आहे का, जे काही आपल्या स्किनवरती व्हाईट हेअर्स किंवा ब्लॅक हेअर्स आहेत ना ते निघण्यास मदत होते आणि चेहरा एकदम असा तुळतुळीत होतो. सगळ्यालाच अशी प्लेन स्किन चेहरा आवडतो. असं नाही मी म्हणत की एकदम असं गोरा होईल किंवा एकदम पांढरा शुभ्र होईल, तसं नाही. आपली जी स्किन आहे रिअल स्किन टोन तोच राहतो. फक्त जे काही आपल्या चेहऱ्यावरती टॅन आहे किंवा डेड स्किन आहे ते निघून जाण्यास मदत होते, त्यासाठी हे मी करतच असते. त्यानंतर मी पाच सात मिनटं वाफ घेतली, स्टीम घेतली आणि नंतर मग जे काही आपल्या नाकावरती व्हाईट हेअर्स असतात त्यासाठी मी इथं जे पिनाचं पाठीमागचं टोक असतं ना ते त्यांनी मी काढून घेतले. तुम्ही ह्या जागेवर स्क्रबरसुद्धा वापरू शकता, पण मला स्क्रबर सूट होत नाही कारण खूप सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे, त्यामुळे इथं मी स्क्रब स्क्रबर वगैरे काही वापरलं नाही. त्यानंतर मग आता इथं मास्क लावून घेणार आहे. चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा स्टीम घेतल्यानंतर आणि आता इथं चेहरासुद्धा मी पुसून घेतला. आणि आता इथं मास्क म्हणजे मास्क मी कशाचं यूज के करते, मुलतानी माती असते ना ते थोडीशी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दूध मिक्स केलं आहे. अजून तुम्हाला जे सूट होईल लिंबाचा रस किंवा अजून टोमॅटोचा रस, बटाट्याचा रस ते तुम्ही इथं वापरू शकताय, पण मला ते सूटच होत नाही, लगेच पिंपल्स वगैरे येते, त्यामुळे जेवढं मला सूट होईल तेवढंच मी इथं वापरलेलं आहे. तर छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि पूर्ण चेहऱ्यावरती मी ते फेस मास्क लावून घेते व्यवस्थित असं. आणि नंतर मग दहा मिनटं ठेवायचा फेस मास्क वाळला की चेहरा एकदम असा स्वच्छ धुवून घ्यायचा. फेसवॉश वगैरे अजिबात वापरायचं नाही, फक्त वॉश करून घ्यायचा. फेस मास्क वाळल्यानंतर मी इथं चेहरा छान असा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर बघू शकताय तुम्हाला रिझल्ट दिसतच असेल. आणि टॉवेलनी जास्त घसाघसा घासायचं नाही, फक्त वरवरच्या हाताने टॅप टॅप करून चेहरा सुकवून घ्यायचा. त्यानंतर इथं आपलं जे काही आपण Skin care केलेलं आहे त्यामुळे आपले चेहऱ्यावरचे ओपन पोर्स होते आणि नंतर मग त्याच्यामध्ये घाण वगैरे बसली, धूळ वगैरे बसली की अजून आपली स्किन टॅन होते. त्यासाठी काय करायचं, हे सर्व रात्रीचं झोपण्याच्या पूर अगोदरच करून घ्यायचं, जेणेकरून रात्रभर आपला चेहरा रिलॅक्स होईल, आराम भेटेल आपल्या चेहऱ्याला आणि जे काही आपले ओपन पोर्स झाले ते बंद होतील. त्यासाठी मॉइश्चरायझरसुद्धा छान असं व्यवस्थित असं चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायचं. ओठांना सुद्धा लावायचं किंवा लिप बाम तुम्ही लावत असाल तर लावून घ्यायचं. आणि न नंतर हे सर्व झाल्यानंतर मस्त असं झोपी जायचं. आणि मी जे हे Skin care दाखवलेलं आहे ते तुम्ही आठवड्यातून, पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून सुद्धा करू शकता, पण आठवड्यातून करा, कारण आता आपली थंडीत स्किन खूप खराब होते. ज्या लेडीज जॉबला जाते त्यांना हे शक्यच होत नाही, कारण घरातलं काम, बाहेरचं काम हे करून फक्त दहा मिनटं तुम्ही स्वतःसाठी काढा झोपण्याच्या अगोदर आणि नंतर मग बघा चेहरा आपला स्किन अशी व्यवस्थित अशी छान दिसते आणि आपल्याला सुद्धा स्किन पाहायला किंवा आपला चेहरा पाहायला सुद्धा बरं वाटतं. माझ्या स्किनवर अगोदर खूप सारे प्रॉब्लेम होते, पिंपल्स होते, डाग होते, पण आता खूप कमी झालेत, बघू शकताय. हेच मी जे काही मी आता दाखवले तेच मी फॉलो करते. आठवड्यातून मी एकदा करत असते. अगदी साधं सिंपल असं रुटीन आहे, नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही काय काय Skin care करता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच चेहरा खूप सॉफ्ट असा झाला, त्यामुळे मी सारखं चेहऱ्यावरून हात फिरवत होती. असं वाटायचं की जे काही आपल्या चेहऱ्यावर होतं ते निघून गेले आणि एकदम अशी तुळतुळीत अशी स्किन झालती. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.